चाफळ परिसरातील जाळगेवाडी येथे भीषण आगीत गवताच्या गंजी जळून खाक, हजारो रुपयांचे नुकसान, शेतकरी हवालदिल. चाफळ परिसरात असलेल्या वरची जाळगेवाडी येथे लागलेल्या भीषण आगीत गवताच्या दोन गंजी जळून खाक झाल्याची घटना बुधवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. ग्रामस्थांनी सदरची आग विझवण्यासाठी विशेष प्रयत्न केले, मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने गंजी जळून खाक होऊन सुमारे पंचवीस हजार रुपयांचे नुकसान झाले. याबाबत सविस्तर माहिती अशी की वरची जाळगेवाडी येथील पांडुरंग कोंडीबा भाडुगळे यांनी आपल्या परड्यामध्ये गवताच्या दोन गंजी लावल्या होत्या. बुधवारी रात्रीच्या सुमारास आगीचे व धुराचे लोट आकाशात झेपावताना ग्रामस्थांना दिसून आले. यावेळी ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली असता दोन गवताच्या गंजी आगीच्या भक्ष्यस्थानी गेल्याचे दिसून आले. ग्रामस्थांनी मिळेल तेथून पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र या आगीत दोन ट्रेलर भुईमुगाचे वेल, कडबा, गवत भस्मसात झाले. यामध्ये भाडुगळे यांचे सुमारे पंचवीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. या आगीचा संबंधितांनी तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.